पद नाही मिळलं तरी चालेल, बरं निष्ठा नाही सोडणार. की ज्या पक्षाने ड्रायव्हर असताना मला पंचायत समितीसारखी उमेदवारी दिली, त्या पक्षाचं म्हणजे समाजापुढं प्रकाश बेगडे कोण हे त्या शिवसेनेने मला आणलं, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी मला आणलं.
हं. हं.
त्याच्यामुळं त्यांचं समाजात आणण्यात मोठा सिंहाचा वाटा आहे, ते अनंत उपकार आहेत.
हं.
आणि त्या उपकारापोटी माझा शेवटसुद्धा मूळ शिवसेनेतच होता. निश्चितपणानं मी आत्ता ह्या निवडणुकीला सुद्धा मी आत्ता जिल्हा प्रमुख, पक्षाची माझ्याकडे जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी सांभाळताना माझ्या तालुक्यात माझ्या मतदारसंघात सुद्धा मी निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे.
हं. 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 हं.
आणि म्हणून आमचा एक तरुण सहकारी जिल्हा परिषदला इच्छुक होता.
हं. हं.
मला बऱ्याच जणांनी आग्रह केला होता की अगदी पार्टीच्या मुख्य नेत्यांनी सुद्धा आग्रह केला होता की बाबा तुला लढायची जिल्हा परिषद असेल तर तू लढू शकतो.
हं. हं. हं.
तर मी असा निर्णय घेतला की माझ्या गावाला गेले 70 वर्षात माझ्याशिवाय कोणीच तिकीट आणलं नाही.
हं. हं. हं.
एक बीजेपीचं गेल्या वेळेस चालतं, बीजेपी त्यावेळेस इकडं जास्त नव्हती, तर ते एक बीजेपी चालतं.
नव्हती.
आणि एकदा मी 2002ला लढलो त्यावेळेस मी गावातून एकटा वनवे चालू नाही म्हणून एक काँग्रेस चालतं.
हं. बरं.
हां, परंतु मुख्य प्रवाहातले पक्ष ते राष्ट्रवादी आणि शिवसेना, तर शिवसेनेचं मिळायचं राष्ट्रवादीचं आत्तापर्यंत मिळलं नाही, म्हणजे आजही नाही.
हां. बरं. हं.
आणि आत्ता माझ्याकडं गावात माझ्याच बरोबरीचे सहकारी बीजेपीतून इच्छुक होते, तर त्या सहकाऱ्यांना सुद्धा विचारलं की बाबा आपल्या गावात पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे किंवा जिल्हा परिषद सदस्य झाला पाहिजे, तर तुम्ही आपण विचार करू, तुम्ही जर उमेदवार झालात ओरिजिनल म्हणजे अधिकृत AB form घेऊन बीजेपीचा, माजी आमदार आमचे आत्ताचे ते बीजेपीत गेले, त्यामुळे काँग्रेस सगळी बीजेपीत गेलेली, त्याच्यामुळे बीजेपीची ताकद जरा बरी झालीच, आता काँग्रेसच बीजेपी झाली ना.
हं. बरं. हं. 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 हं, हं. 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 बरोबर. बरोबर. सामान्य कार्यकर्त्यांपासून सगळेच.
हां, तर त्याच्यामुळं त्यांना म्हणलं तुम्हाला जर संधी मिळाली तर मी 2 वेळा प्रयत्न केलेला आहे, मला अपयश आले, तुम्ही प्रयत्न करीत असाल तर मी उमेदवारी घेत नाही, असं अंडरस्टँडिंग आमचं झालं होतं.
हं. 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 बरं.
आणि मी पार्टीचं काम करणारच, ते पार्टीचा जिल्हा प्रमुख या नात्याने करणार, परंतु गावाचा माझ्यामुळं नुकसान नको ह्या उद्देशाने मी शेवट AB form जोडायचा 3 वाजता शेवट होता.
हं. हं. हं.
मी 1 वाजता त्या माझ्या सहकाऱ्यांना विचारलं की बाबांनो मी AB form जोडतोय का, तर गावाला एक संधी आहे, मी गेली 25-30 वर्षे सामाजिक काम करतोय आणि योगायोगाने महिलेला आरक्षण आलेलं आहे, त्याच्यामुळं मी माझी पत्नी उभी करतोय आणि तुम्ही सुद्धा गाव म्हणून सगळ्यांनी मला, मी आमच्या गावाला आहे 12 वाड्या आणि 13वं गावठाण, त्या सर्वच्या सर्व ठिकाणी उमेदवारी मला जाहीर व्हायच्या आधी सगळ्या ठिकाणी प्रत्यक्ष तरुण मंडळींनी मीटिंग लावली होती.
हं. हं. हं.
आणि आता तरुणांचा एक व्ह्यू झाला की बाबा आता आपल्याला काही झालं तरी आपल्या गावाला पंचायत समिती सदस्य झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. आजवर अन्याय झाला असं म्हणता येईल घोटावडे गावात की एवढं मोठं गाव असून
माझ्या पक्षाकडून अन्याय नाही झाला. माझ्या पक्षाकडून मला ही तिसरी वेळ आहे. म्हणजे मला 2 वेळा मिळाली, 2002, 2017, आता माझ्या पत्नीला दिली.
बरोबर.
आणि मी माझ्या शिवसेनेच्या पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांना सुद्धा खुलं आवाहन केलं होतं की मी 2 वेळा संधी घेतलेली आहे, ज्याला कोणाला लढायचं असेल, फक्त आम्ही ठरवून घेतलं होतं की अमुक गावात मिळेल तर मी घेणार, तमुक गावात मिळेल तर तुम्हाला देणार. आणि त्यांनी सगळ्यांनी मान्य केलं होतं. झालं असं की आज मुळशीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची स्थिती फार चांगली आहे, परंतु राज्य लेवलपासून थोडा संघटना अडचणीत आहे. तर आत्ता भांडत बसू नका, आत्ता संघटना मजबूत करू आणि आपण भविष्यात प्रत्येकाला जसं येईन तशी संधी देत जाऊ. ह्या मुद्द्यावर आम्ही आजवर कधी ना शांततेत मिटलेला तालुका, कारण का तालुक्यात ज्या ज्या पक्षाची ताकद असते तिथं उमेदवारीसाठी वाद होत असते शेवटपर्यंत. परंतु गेल्या 20 वर्षात पहिलीच वेळ अशी आहे की फार शांततेत इच्छुक उमेदवार राहिले, त्यांनी विड्रॉल केली आणि ते सगळेच्या सगळे सक्रिय प्रचारात सहभागी संपूर्ण मतदारसंघात. म्हणजे ह्या झेडपीत नाही, माझे तिन्ही झेडपी मतदारसंघ.
तुम्ही सांगितलं होतं की एक सक्षम पर्याय म्हणून तुम्ही एक समोर येत आहात, आधीपासून तुम्ही काम करताय, शिवसेनेत होता. आपल्याला पाहतोय की हल्ली पक्ष फोडाफोडीचं राजकारण खूप वाढलंय. या पक्ष फोडाफोडीच्या राजकारणात तुम्ही मूळ शिवसेनेसोबत अजूनही आहात, एका पक्षासोबत आहात, निष्ठा दाखवत आहात. तुम्हाला फोडण्याचे प्रयत्न केले असतील, आमिष दाखवण्यात आली असतील.
तसं सहजासहजी माझ्याकडे असं आडमार्गाने नाही, आडमार्गाने म्हणजे कोणाला तरी पाठवायचं, तो पण हितला नाही, पिंपरी चिंचवड शहराचा नेता, पुणे शहराचा नेता, ज्याचे माझे रिलेशन चांगले आहेत, काही व्यावसायिक संबंध आहेत, अरे इथं व्हिजन तुला पुढं स्कोप नाही, तू हे जर केलं तर आतापर्यंत काय काय झालं असतं, हे सगळं दाखवलं गेलं.
समोरासमोर नाही. <chuckles>
परंतु माझं सरळ विजन आहे की ज्या पक्षाने ड्रायव्हर असताना मला पंचायत समितीसारखी उमेदवारी दिली, त्या पक्षाचं म्हणजे समाजापुढं प्रकाश बेगडे कोण हे त्या शिवसेनेने मला आणलं, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी मला आणलं. त्याच्यामुळं त्यांचं समाजात आणण्यात मोठा सिंहाचा वाटा आहे. ते अनंत उपकार आहेत आणि त्या उपकारापोटी माझा शेवटसुद्धा मूळ शिवसेनेतच होईल हे मी पहिल्या दिवसापासून ठरवलंय. माझी पत्नी असेल, आई वडील असेल, भाऊ असेल, ह्यांनी सुद्धा सांगितलं की काही झालं एक वेळेस राजकारण सोडून दे, बरं पक्ष बदल नाही करायचा. आणि माझ्या डोक्यात पण कधी ते शिवलं नाही संकल्पना.
ही निष्ठा आजकाल खरंच दुर्मिळ झाली आपण पाहतो. ताई, आता आपण पाहतो की दादांचा जो प्रवास आहे एक शिवसेना कार्यकर्त्यापासून तर आता जिल्हा प्रमुख आहे. हा कार्यकर्त्यांचा हा जो प्रवास होता म्हणजे दादांचा एक 25-30 वर्षांपासून ते सक्रिय राजकारणात आहे. तुम्हाला एक कुटुंबाची जबाबदारी सांभाळायची एक तुमच्यावर वेळ आली असेल, ती जबाबदारी तुम्हाला सांभाळावी लागली, बरीच आव्हान आली असतील, कारण की एक नवीन लग्न झालंय आणि कर्ता पुरुष जो आहे घरातला तर तो समाजासाठी आपलं जीवन हे करतोय, आपलं आयुष्य समाजासाठी वेचतोय. काय काय आव्हानं होती तुम्हाला? घरातल्या गोष्टी कशा सांभाळायला लागल्या, शेती असतील, कुटुंब असेल, या सगळ्या गोष्टी कशा सांभाळायला लागल्या?
शेती माझे सासू सासरे करायचे. माझा दीर शाळेत असायचा, तो घर सांभाळायचा. म्हणजे घर सांभाळायचं म्हणजे ह्यांची जबाबदारी त्यांनी सांभाळली.
बरं.
हे 2005 मध्ये जेव्हा सरपंच झाले तेव्हा पूर्ण 2 महिने घरातून बाहेर होते. मुलंही लहान लहान होती, पण घरातल्यांनी सगळ्यांनी आधार दिला, सगळं छान सांभाळलं. आणि बाकीच्यांचं त्यांची साथ होती, त्याच्यामुळं ते इथपर्यंत पुढे गेलेले.
कुटुंबासोबत एक वावरताना एक जबाबदार स्त्रीची भूमिका तुम्ही बजावली आहे. घरातल्या लहानांना संस्कार देणं, वाडवडिलांचं ज्या वारसा आहे तो जपणं, या साऱ्या गोष्टी आल्याच. एक महिला म्हणून एक खरंच म्हणजे आपण पाहतो की एक स्त्री सक्षम असेल तर ती कुटुंबाला आधार देऊ शकते, ती समाजाला एक दिशा देऊ शकते. आज आपण पाहतो की तुमच्या पंचायत समिती जो गण आहे त्या गणात अशा असंख्य स्त्रिया आहेत की त्यांना अशा विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. त्यातली एक समस्या तुम्ही सांगितली की पाण्याचा प्रश्न आहे. काय काय तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलंय आणि तुम्ही कशा प्रकारे ती समस्या सोडवणार आहात?
तिने सुद्धा डोक्यावर पाणी वाहिलंय ना.
बर.
<laughs> सुरुवातीला लग्न झालं का त्या काळात कोंडाळ्यालाच पाणी होतं ना.
<chuckles> हा. हा.
म्हणजे हे जेव्हा सरपंच झाले ना तेव्हापासून आमचं पाण्याचं पूर्ण वाडीतलं तर पूर्ण पाण्याचे बदललेले.
हा.
गावाचा त्यावेळेस मुळशी प्रादेशिक योजना, त्यात 23 गावं होती.
हा. हा.
2 गावं तत्कालीन आमदार आमच्या पार्टीचा होता, तर त्यांनी घोटवड आणि पिरंगुट ही 2 गावं नवीन ॲड केली आणि त्याच्यामुळं मुळशी प्रादेशिकचं पाणी आमच्या गावाला आलं.
हम्म. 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 बर. हा.
2005ला ते प्रादेशिक नाही, 10ला ते कार्यान्वित झाले.
5ला पूर्ण नळ सगळ्यांना प्रत्येकी आले असं.
अच्छा.
हा, आणि मी कोंढाळी सगळीकडे गेली ते आमच्या म्हणजे
हम्म.
तुमच्या प्रयत्नातनं ग्रामपंचायतच्या ह्याच्यातनं.
ग्रामपंचायतच्या योजनेचं मी सगळ्यात महत्त्वाचा विषय गावाचं त्या काळात पाणी आणि लाईट जिथं जिथं मला ताकदीने शक्य.
हां.
30 वर्षानंतर मी सरपंच झालो, म्हणजे ज्या पूर्वी पोल टाकले होते ना लाईटचे, आजही ते काही वयस्कर मंडळी तुम्हाला जर भेटली तर सांगतील की आजही किती वर्ष आलं मी सरपंच झालेला, 2005ला.
बर.
आजही भेटलं तर चप्पल काढून म्हणतात रामकृष्ण हरी, तुमच्यामुळे माझ्या घरात लाईट लागली.
हेच आशीर्वाद.
म्हणजे 30 पोल त्यावेळेस मला गाडी मिळाली होती. म्हणजे सरपंच असताना मी इकडं पत्रव्यवहार करतो, तिकडे व्यवहार, 30 पोलचा ट्रक मी तो खाली केला आणि संपूर्ण ज्या ज्या वस्त्या होत्या रानात कुणी राहायला गेलं तर 30 वर्षात, म्हणजे मागच्या 30 वर्षात ते परत पोल आले नव्हते, माझ्या काळात ते पोल आले.
बर.
म्हणजे ती लाईटची बऱ्यापैकी समस्या त्यावेळेस गाव लेवलची सोडवली होती. बरं, तालुका लेवलचं जर काम पाहायचं असेल ना तर पंचायत समितीत आपण असणं गरजेचं आहे.
बरोबर. एक तुमचं मी जाहीरनामा वाचत होतो, तर त्याच्यात तुम्ही ठळकपणे लिहिलंय की फक्त आश्वासनं देण्यासाठी नाही तर ते आश्वासनं पूर्ण करण्यासाठी तुम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरलेला आहात. मला तुमच्या दोघांनाही प्रश्न आहे, ताईंनाही आणि तुम्हालाही दादांना, की काय काय आश्वासनं आहेत जे तुम्ही समस्या सांगितल्यात आजवर, ते कशा प्रकारे सोडवणार आहात, ते आश्वासनं जी दिलेली आहेत ती कशा प्रकारे पूर्ण करणार आहात?
रस्ता डेव्हलपमेंटला तुम्ही जर टेंडर झालं त्यानंतर तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरवर जातीने लक्ष दिलं आणि त्यात पैसे नाही खाल्ले तर 100% रस्ता चांगला होईल. आणि तेच आम्ही करणार आहे की आम्हाला त्यात राजकारण हा पैसे कमवायचा ठिकाण नाही.
बरोबर.
तुमच्याकडे व्यवसायात आणि तुम्हाला नावगाव आहे मिळतंय ना, त्यात जे नावगाव आहे तुमचं जी सिंपत्ती असते किंवा हा विश्वासाचा माणूस आहे, त्याच्यावर तुमचे सगळे व्यवसाय व्यवस्थित चालत असतात.
खरं.
का लोक मला राजकारणातून पैसे कमी देत हेच कळत नाही. आजवर मी गेले 25-30 वर्षात आहे ना कुठलाही कार्यकर्त्याचा चहा सुद्धा घेत नाही. त्याचं काम असलं तर मी चहा पाजतो, मी माझ्या गाडीत घेऊन जातो, त्याचं काम करून देतो, म्हणजे कुठली अपेक्षा न ठेवता. आणि म्हणून एवढ्या वर्ष कार्यकर्ता चिटकून राहणं किंवा जवळ राहणं इतकी सोपी गोष्ट नाही. दर पंचवार्षिकला कार्यकर्ते बदलत असतात, परंतु दर पंचवार्षिकला आम्हाला नवीन नवीन कार्यकर्ते जोडले जात असतात जुने संघ राहून.
हो, क्या बात है.
हा, आणि त्याच जरी अपयश आली तरी त्याच ताकदीवर मी आज तगायत टिकून आहे.
हे जे आश्वासन आता तुम्ही जे दिले, विकासाचे जे मुद्दे, आजवर जो विकास नाही झाला,
नाही, मी नुसतं उदाहरण सांगितलं रस्त्याचं.
बरोबर.
ज्या ज्या कामांना तुमच्या मनापासून असं न करायचं तर ते चांगलं आणि उत्तम प्रकारचं झालं पाहिजे.
बरोबर.
भविष्य काळात त्या तात्पुरत्या स्वरूपाचं नाही झालं पाहिजे, चिरकाल टिकलं पाहिजे. ह्या सुविधा ह्या गरजेच्याच आहे आणि त्या चिरकाल टिकल्याच पाहिजे. हा माझा म्हणजे मनापासून ती भावना आहे.
खरं. तुम्ही रस्त्यांचं एक उदाहरण दिलं, वर्षभरात रस्ता उखडतो, म्हणजे करायचं म्हणून करण्यापेक्षा ते काम <laughs> शेवटपर्यंत दिसायला हवं, चिरकाल टिकायला हवं, ही एक अपेक्षा आहे.
आता गेले 78 वर्षात मगाशी मी तुम्हाला सांगितलं की 78 वर्षात आमच्या गावाला तालुक्याचं जिल्ह्याचं प्रतिनिधित्व, प्रशासकीय प्रतिनिधित्व मिळलं नाही. मी तालुका प्रमुख पण झालो ते घोटावड्या गावातला पहिलाच, म्हणजे तालुक्याचा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख घोटावड्या गावातला पहिलाच. आणि आता सुद्धा जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं मला 100% खात्री आहे, कारण का लोक स्वतःहून फोन करून अप्रोच होतात की बाबा आम्हाला बोलावलं नाही, पण आम्ही आलोय, तुमच्या प्रचारात येतोय. आज गेले कित्येक दिवस प्रचार चालू आहे ना, एकही कार्यकर्त्यांनी एकही रुपयाची अपेक्षा न ठेवता स्वतःच आता सक्षम झाल्यात बऱ्यापैकी, जरा शहरीकरण झाले, सक्षम कार्यकर्ते झाल्यात. त्या कार्यकर्त्यांनी स्वतःचं वाहन, स्वतःचं डिझेल सगळं स्वतःच चालू. मला विचारायला सुद्धा येत नाही की भाऊ काय हे आहे का ते आहे का, अजिबात नाही. ज्याला वाटते पॅम्पलेट छेपून आणायचं पॅम्पलेट छेपून आणते, ज्याला वाटतंय आपण अमुक एक केलं पाहिजे ते त्याचं करते, फक्त ते कुठली अपेक्षा न ठेवता करते. आणि मी तसा जिल्ह्याचा असल्यामुळं सर्वांगीण सर्व कार्यकर्त्यांशी परिचित आहे, परंतु आज माझ्या गावात मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे, मोठा मतदार पण मोठा आहे माझ्याकडे. त्या गावातल्या तरुणांनी एक ठरवलंय की हे आज हे दिवस का आल्यात तर गावकीच्या राजकारणामुळं, गावकीचं राजकारण बाजूला ठेवायचं. आणि मी सुद्धा तो प्रोटोकॉल पाळलाय. मी ज्याला ज्याला जे जे इच्छुक होते त्यांना पण विचारलं होतं की माझी पत्नी उभी करायची तुमची संमती असेल तरच मी उभी करणार आहे, अन्यथा मी करणार नाही. मला 10 जिल्हा परिषद 20 पंचायत समिती मी लढतोय, त्यामुळे मला सगळीकडे लक्ष द्यावं लागणार आहे. पक्ष संघटनेचा एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून जर तुम्ही सगळे म्हणले तरच मी माझ्या पत्नीला उभी करणार आहे. आणि गावाच्या सर्व तरुणांचा, ज्येष्ठांचा, महिलांचा एक मोठी सूर आलाय की बाबा तुम्ही ह्यावेळेस संधी घ्या आणि गावाचा सदस्य पंचायत समितीचा करा, आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे आहे.
अरे वा.
हा.
जो जनतेचा जो प्रतिसाद आहे, आजवर साथ देते जनता, तुमच्यावर विश्वास दाखवते, ज्येष्ठांचे आशीर्वाद आहेत, तरुणांचंही साथ मिळते, या सगळ्या गोष्टी आहेत. प्रचारात जे पाहतोय आपण की एक उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्हाला मिळतोय सगळीकडनं, समाजातून, सगळ्या स्तरातून लोक तुमच्या पाठीशी आहेत, जोडले जातात आहेत. मला हे विचारायचं आहे की निवडून येणार आहे आता फिक्स झाले जवळपास, विजय दृष्टिक्षेपात आहे. आणखी निवडून आल्यानंतर पहिल्या 100 दिवसात काय कामं असतील जी प्रामुख्याने 2-3 कामं जी तुम्हाला पहिल्या 100 दिवसात पूर्ण करायची या जनतेसाठी?
हे पहा, आता माझ्या हातात काय जादूची छडी नसणार आहे. पहिल्या 100 दिवसात मी आत्ता जी 2-3 कामं सांगितलं तुम्हाला, रस्ता, लाईट, पाणी, ह्याची प्राथमिक तयारी तर तुम्हाला मी 100% केलेली दिसेल. आणि मग योग्य पद्धतीने मला प्रशासकीय कामाचा पण अनुभव आहे, त्याच्यामुळे योग्य पद्धतीने आणि प्रशासनाची स्थानिक लेवलची ताकद वापरून जे जे आणता येईल ते प्रथमतः आणण्याचा प्रयत्न करीन. मग रस्त्याचं काम असू द्या, लाईटचं काम असू द्या किंवा तुमचं पाण्याचं असू द्या, आणि ही कामं चिरकाल टिकणारी, त्यामुळं एका महिन्यात होऊ शकणार नाही, 100 दिवसात होऊ शकणार नाही.
बरोबर.
बरं, 100 दिवसात तुम्हाला पुन्हा एकदा आपली मुलाखत होईल आणि 100 दिवसात तुम्हाला तो मी डाटा देईन की मी ह्या स्टेजवरती, आणि वर्षभरात हे प्रश्न संपूर्ण मार्गी लागलेले असतील. आणि मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, जर मार्गी नाही लागले ते कसे लावून घ्यायचे, ती सर्व सगळीच्या सगळी हत्यारं आम्हाला म्हणजे वापरता येतात. मग त्यात आमचं आंदोलनाचं शस्त्र असू द्या, त्यात आमचं इतर प्रशासकीय लेवलवर का प्रेशराईजचं शस्त्र असू द्या, ती सगळे शस्त्र वापरले जाते.
तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात. एक आपण पाहतो की एक निष्ठावंत म्हणून तुम्ही आजवर कार्य करत आलेला आहात शिवसेनेसाठी. विरोधकांचं कशा प्रकारे आव्हान आहे?
नाही, विरोधकांचं आव्हान मला वाटत नाही. निष्ठावंताला निश्चितपणानं पावती मिळली जाते. आणि काही समाजात कुठेही तुम्ही म्हणजे तालुक्यात, जिल्ह्यात कुठेही प्रकाश भेगडे हे नाव विचारलं तर पहिलं येणार की निष्ठावंत शिवसेना. हे लेबल मला फार एक पदापेक्षा मोठे. आणि समोरचे जे उमेदवार आहेत, मी गावोगाव आव्हान केलं आता की येणाऱ्या मी आलोय, मला विचारा काल कुठल्या पक्षात होता, आज कुठल्या आहे आणि उद्या कुठल्या जाणार आहे. मी त्यांना जाहीर सांगितलं, कालही मी एक त्याच पक्षात आहे, आजही त्याच पक्षात आहे आणि शेवटही माझा त्याच पक्षात होईल. तसे विरोधक पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवारांनी पार्टी बदललेली. अगदी एखादा उमेदवार पक्षाचा सोडला तर सगळेच्या सगळे, कोण काल अमुक पक्षात होता तर आज अमुक पक्षात आहे, उद्या कुठं जाईन भरवसा नाही. त्यांना एक फक्त प्रसिद्धी हवी, पद हवं आणि ते पद मिरवायला हवं, मला काम करायचं. त्याच्यामुळं मला इकडं जा तिकडं जा, मग अशी मी तुम्हाला सांगितलं की मला प्रलोभनं आली होती, परंतु ती माझ्या डोक्याला शिवत सुद्धा नाही. एक वेळेस पद नाही मिळलं तरी चालेल, बरं निष्ठा नाही सोडणार.
विरोधकांचा विषय काढला तुम्ही की पक्षांतर झालंय, मग जनतेत अशा लोकांविषयी आहे विश्वास?
लोकांना तेच सांगतोय मी जाऊन की ते ज्या पक्षाने मी मग अशी सांगितलंय, मला ज्या पक्षाने मोठे केलंय त्या पक्षाशी शेवटपर्यंत प्रामाणिक राहणार. ह्या लोकांना ज्या पक्षाने समाजात आणलं ही लोक त्यांची नाही झाली तर समाजाची काय होणार आहे? समाजाचे पण होऊ शकत नाही ना, कारण का ज्यांनी मोठं केलंय म्हणजे ज्यांनी वाढवलंय, ज्यांनी जन्माला घातलंय, ज्यांनी वाढवलंय त्यांचीच नाही, पक्षाने आपल्याला सामाजिक कार्यकर्ता म्हणून जन्माला घातलं, आई वडिलांनी जसं आपल्याला जन्माला घातलं तसं पक्षाने तुम्हाला सामाजिक कार्यकर्ता म्हणून जन्म दिलाय.
बरोबर.
आणि तो ज्या जन्मदात्याला जर विसरला तर तो समाजाला सुद्धा विसरू शकतो. त्याच्यामुळं माझी ठाम भूमिका आहे, समाजाला मी आव्हान करतोय की तुम्ही पक्ष बदलू दल बदलू माणसांच्या नादी लागू नका. ते पक्ष जर बदलीत असतील म्हणजे जन्मदात्याला जर बदलीत असतील तर ते तुम्हाला सुद्धा वाऱ्यावर सोडणार आहे. म्हणून आमच्यासारख्या निष्ठावंताला तुम्ही संधी द्या आणि ती संधी निश्चितपणानं त्यांची द्यायची सुद्धा मानसिकता आहे. आणि ती संधी दिल्यानंतर त्यांना माहिती आहे हा कामाचा माणूस हे काम करेल.
ताई, आपण बऱ्याच वेळ मगाशी चर्चा केली, बरेचसे मुद्दे मांडण्यात आले, प्रश्न आपण वेगवेगळे या गणातले जे आहेत पंचायत समितीचे हे आपण याच्यावर चर्चा केली. एकंदरीतच तुम्ही आता मतदारांना काय सांगणार आहात आणि हे मुद्दे जे तीन प्रश्न आपण पाहतोय, पाणी असेल, वीज असेल किंवा रस्ते असेल, किती दिवस लोकांनी हे सहन करायचे, तुम्ही काय आवाहन करणार आहात?
त्यांना तर सांगणार, मला तुम्ही निवडून द्या, मी तुमचं सगळं समस्या सोडून देईन. यापुढे हा विषय परत आपले 5 वर्षात नंतर येणारच नाहीये.
ताईंशी आपण चर्चा केली, जे प्रभागातले किंवा या गणातले जे समस्या आहेत, मग लाईट असेल, वीज असेल, रस्ते असतील, या साऱ्या ज्या मूलभूत समस्या आहेत तर या समस्या कायमच्या सोडवल्या जातील असं आश्वासन शब्द हा ताईंनी दिलाय. निश्चितच न्यूज अनकटच्या माध्यमातून आपण दोघांनी अशी दिलखुलास अशी चर्चा केली, त्याबद्दल आपल्या दोघांचे मनपूर्वक असे आभार, धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र. सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नम्रपूर्वक विनंती, की येत्या 7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे मतदान होत आहे. त्या मतदानाला आपण आवर्जून या आणि मतदान करा आणि मतदान करताना योग्य उमेदवार पाहून करा. मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून योग्य उमेदवार निवडा, अशी आपल्याला कळकळीची विनंती. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी सौ कल्पना प्रकाश भेगडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून उमेदवारी घेतली आहे. माझं चिन्ह मशाल आहे. मशाल या चिन्हासमोर बटन दाबून मला मतरूपी आशीर्वाद द्यावा.